नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आजच्या ब्लॉगमध्ये. हे बघा, आपला खडकवाडीचा घाट आहे, खडकवाडी मांडवा घाट. आणि या घाटामध्ये कायम का ना आपले आंतुले सोडले जातात. लोक काय करतात, जर्सी गायला आंतुल्या झाला का तो लगेच घाटामध्ये आणून सोडितात. तुम्हाला दाखवतो मी अजून मोर एक आहे. हे बघा, इथं एक आणून सोडेल आंतुल्या. कारोडे कोणी सोडते नाही, पण हे आंतुले लगेच आणून सोडितात. आता एक काल झालेलं आहे आणि आज लगेच इथं आणून सोडलं. हे बघा, ह्यो घाट आहे. आतापर्यंत इथं मित्रांनो जवळपास का ना 10-15 आणून सोडले असतील. त्याच्यातले आम्ही 3 घरी नेले होते. आम्ही ते दूध पाजून त्यांना एक जगावलं, पण 2 नाही जगले, 2 मेले. आणि परत आता इथे एक आणून सोडले कोणतरी. म्हणजे लोक काय करीत माहिती आहे का, कारवड झाली का घरी ठेवितात आणि आंतुले झाले का ते आणून सोडितात. आता या फॉरेस्टामध्ये सांगा तुम्ही, आता हे काय खाईन, कसं राहीन? आता याला का ना जनावरच खाऊन जाते, नाही तर दुसरं काय नाही. आणि आम्ही पण एवढे नेऊ शकत नाही घरी, का आमच्याकडे दुधाची एवढी सोय नाही, त्याच्यामुळं का आम्ही पण काही एवढी पाळू शकत नाही. तशीच आमच्या 2-4 आहेत घरी, एक जर्सी मोठी आणि एक आंतुले आणि एक कारोड. ते कोणी इथं आणून सोडले काय माहिती. लोक फक्त फायद्यापुरता बघा त्यात. अबे इकडं घनदाट जंगल आहे, ते इथे जंगलात त्यामुळे इतकं फॉरेस्ट आहे का कधी जनावर येते आणि कधी सांगता येत नाही. हे तर जागणार तर नाहीच म्हणा, पण तरी पण का ना आपण असं केलं नाही पाहिजे का आंतुला झालं म्हणजे लगेच सोडून द्यायचा आणि एखादी जर कारोड झाली तर तिला जीव लावायचं. आपले जवळचेच लोक असते, लांबचे पण नसते या परिसरातले, खडकवाडी नाही तर मांडव या परिसरातले असते. मला एवढंच म्हणायचं आहे का तुम्ही का ना असं कुठं पण जंगलामध्ये सोडित नका जाऊ असे, कमीत कमी यांची सोय करा कुठंतरी. कमीत कमी त्यांना महिना 2 महिने दूध पिऊ द्या आईचं, आणि मग नंतर वाटलंच तर कोणाला देऊन टाकले तरी चालतील. आता ते जंगलात हे जागणार नाही. इथं कायम मेलेले चित्र टाकला, त्याच्यामुळे जनावर इथं कायम येत असतात, तरस, लांडगे, वाघ. तर हे तसंच जाणार आहे, याला कोण नेणार नाही. मला एवढंच म्हणायचं आहे का व्हिडिओच्या माध्यमातून का आपण हे असे सोडी जाऊ नका, एखाद्याला देत जा कोणाला तरी पाळणार यांना, किंवा आपणच महिनाभर जीव लावा, दूध पिऊ द्या त्याला त्याच्या आईचं. आणि खाते झाले एकदा चारा बिरा खायला लागले सोडले तरी काय अडचण नाही. आता याला चारा सुद्धा खायचं माहीत नसेल. आज 2-4 दिवसापूर्वी तिकडं आमच्या घरापाशी सोडलं होतं, इकडं पलीकडं घर आहे घाटाखाली. आणि आज या घाटामध्ये सहज मी गावात चाललो होतो म्हणून दिसलं मला, म्हणून थांबलो मी. तर म्हणून बघू आपण थोडा व्हिडिओ तयार करू आणि व्हिडिओ मार्फत लोकांना सांगू का सोडत जाऊ नका म्हणून. चला भेटू आता आपल्या नवीन ब्लॉगमध्ये.